नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 20 जानेवारीला Manoj Jarange Patil मराठा आरक्षणाच्या मागणीच्या निमित्ताने मुंबईत धडकणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केलेली आहे. मोठ्या संख्येने मराठा समाजाने तिथे यावं आणि आरक्षण घेतल्याशिवाय आपण जायचंच नाही आहे, अशा पद्धतीचा एक अंतिम असा त्यांनी निर्वाणीचा इशारा हा दिलेला आहे. आणि त्यासाठी 20 जानेवारीला त्या येणार असं ते म्हणतायत. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर गाड्यांचा किंवा ट्रॅक्टरचा ताफा, गाड्यांचा ताफा, जवळपास 2 कोटी मराठे येतील वगैरे अशा पद्धतीचे घोषणा त्यांनी केलेली आहे. आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये हेमंत पाटील यांनी याचिका दाखल केली आहे, जनहित याचिका, आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये, म्हणजे मग ते मराठा समाजाचं असो किंवा ओबीसींचं असो, कोणतंही आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणावर तिथे होत असेल आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा किंवा तिकडच्या रहदारीचा, सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना कुठेतरी एक प्रकारे हे प्रश्न जे आहेत ते निर्माण होणार असतील, तर अशा पद्धतीच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीची याचिका हेमंत पाटील यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे आता या आंदोलनाचं नेमकं काय होणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याच्यामध्ये कोणतीही अतिशयोक्तीसुद्धा नाही आहे किंवा हेमंत पाटील यांनी केलेली याचिका जी आहे त्याच्यात काही तथ्य नाही असंही नाही, ही सर्वसामान्यांची भूमिका आहे. आतापर्यंत जरांगे पाटील यांनी विविध ठिकाणी आंदोलनं घेतलेली आहेत, विविध ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये आंतरवाली सराटी येथे त्यांचं उपोषणच झालं, त्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जे आहेत ते जमलेले असत. इतरसुद्धा त्यानंतर विविध ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या, मग अनेक 100 एकरावर सभा झाल्या आणि त्यासाठी तो भाग सगळा स्वच्छ करण्यात आला आणि मोठ्या संख्येने लोक तिथे जमत असत. पण तशी मुंबईची परिस्थिती नाही. मुंबईमध्ये अशा पद्धतीने आंदोलनं ही कायम अनेक दिवस चालवणं, अनेक महिने चालवणं हे अजिबात शक्य नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये. सध्याच्या परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये अनेक कामं सुरू आहेत, विकास कामं, त्याच्यामध्ये विशेषतः मेट्रोची कामं सुरू आहेत. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी रस्ते जे आहेत ते वळवण्यात आलेले आहेत, मार्ग छोटे आहेत आणि त्यामुळे आधीच मोठ्या प्रमाणावर रहदारीचा विषय जो आहे तो रोजच्या रोज निर्माण होत असतो. आणि विशेषतः दक्षिण मुंबईमध्ये अनेक प्रकारची कार्यालये आहेत. हे जे कोर्ट आहे उच्च न्यायालयामध्ये ही जी याचिका दाखल केली आहे, ही कोर्टसुद्धा मुंबईत त्याच ठिकाणी आहेत. अनेक कार्यालय, महाविद्यालय किंवा निवासी संकुलंसुद्धा आहेत. विशेषतः जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे आहे त्या ठिकाणी बाहेरच्या ठिकाणाहून येणाऱ्या गाड्या मोठ्या संख्येने येत असतात, त्याशिवाय लोकल रेल्वेसुद्धा आहेत. त्यामुळे तिथे मोठ्या संख्येने लोकांची ये-जा ही दिवसरात्र सुरू असते.
आणि एकंदरीतच कोणताही असा वेळ नाही आहे की ज्या वेळेला पूर्णपणे दक्षिण मुंबई जी आहे ती शांत असते. दिवस रात्र त्या ठिकाणी लोकांची ये जा असते, बसेस सुरू असतात, रेल्वे सुरू असतात. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने जमाव जमणं, भलेही तिथे 1 कोटी लोक येणार नाहीत, पण काही लाख लोकसुद्धा आझाद मैदानामध्ये येऊन जर कायमस्वरूपी तिथे काही दिवसांसाठी ठिय्या धरून बसणार असतील तर ते निश्चितपणे त्रासदायक ठरू शकतं आणि त्याचा परिणाम इकडच्या रहदारीवर आणि लोकांच्या दैनंदिन जीवनावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि ते मुंबईकर तरी सहन करू शकत नाहीत, कारण आधीच रोजच्या रोज लोकल रेल्वे उशिरा धावणं, त्यात कार्यालयांना उशीर होणं आणि कार्यालयामध्ये पोचण्यासाठी कशा पद्धतीची मेहनत घ्यावी लागते हे सगळे लोक जाणून आहेत. त्याशिवाय या दक्षिण मुंबईमध्ये येणारा जो काही कर्मचारी वर्ग असतो हा काय सगळा आसपासच्या परिसरातला नसतो. अनेक तास तिथे रेल्वेमध्ये त्या प्रवासादरम्यान घालून हा सगळा कर्मचारी वर्ग तिथे येत असतो. त्यामुळे तिथे आधीच हे सगळं इतक्या समस्या असताना, इतके प्रश्न असताना तिथे अशा पद्धतीचं आंदोलन करता येणं हे अजिबात शक्य नाही. अशा परिस्थितीत जर ही याचिका करण्यात आली असेल तर निश्चितपणे ती योग्य आहे आणि त्याच्यामध्ये नक्कीच न्यायालयसुद्धा लक्ष घालेल, कारण न्यायालयसुद्धा तिथे आहेत. त्यामुळे न्यायालयामध्ये येणारे कर्मचारी, वकील, न्यायाधीश या सगळ्यांनाही जाणीव आहे की दक्षिण मुंबईत विशेषतः आझाद मैदानामध्ये अशा मोठ्या संख्येने लोक जमा झाले तर अनेक दिवस जर ते लोक जमा झाले तर कशा पद्धतीची समस्या निर्माण होऊ शकते. एखाद दिवसाची सभा असेल तर काही हरकत नसते, त्यासाठी तात्पुरती व्यवस्था करता येऊ शकते. पण अनेक दिवस आम्ही ठिय्या धरून राहणार, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही, अशा पद्धतीने वेठीस धरणारी भूमिका जर घेतली गेली तर ती मात्र परवडणारी नसेल. तो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि जसं तिथे शाहीन बागेमध्ये वगैरे झालं होतं दिल्लीत, अनेक महिने दिल्लीचे रस्ते अडवून ठेवले, प्रचंड लोकांना मनस्ताप सहन करावा लागला, शेवटी त्यांच्याही हाती काही लागलं नाही आंदोलकांच्या, आणि निष्कारण लोकांचं नुकसान त्याच्यामध्ये झालं. तसं नुकसान मुंबईत होऊ शकत नाही. मुंबईकर जनता जी ही अशा बाबी ज्या आहेत त्या अजिबात सहन करत नाही. शिवाजी पार्कला सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन करण्याचा विचार होता, त्यासाठी जागा जी आहे ती शोधत होते, पण शिवाजी पार्क हा सायलेंट झोन आहे आणि तिकडे अशा पद्धतीने कोणत्याही परिस्थितीमध्ये असे फटाके वाजवणं किंवा सभा ज्या आहेत त्या बराच वेळ तिथे आयोजित करणं हे तिकडचे लोक सहन करत नाहीत. तशाच पद्धतीने संपूर्ण मुंबईत सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोकांनी एक ठराविक जागा अडवून ठेवणं आणि रोजच्या रोज रहदारीला त्याच्यामुळे त्रास होणं, अडथळे निर्माण होणं हे सहन केलं जात नाही आणि त्यामुळे हा विचार जरांगे पाटलांना करावा लागणार आहे. ही याचिका जी आहे ती केलेली आहे ती त्यासाठीच आहे. ही सर्वसामान्यांची भूमिका सुद्धा आहे, म्हणजे केवळ सरकारची भूमिका असेल असं नव्हे. अजित पवारांनी तर सांगितलंच आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याची गय केली जाणार नाही. त्याच्यामागचा उद्देश तोच आहे.
की जाणीवपूर्वक आम्ही मुंबईत जाणारच आणि मुंबईतून हलणार नाही, मुंबईतून आरक्षण घेऊनच जाणार, हे म्हणायला ठीक आहे, पण प्रत्यक्षात वास्तव तिथलं काय आहे, मुंबईतलं काय परिस्थिती आहे याचं भान जे आहे ते ठेवणं आवश्यक आहे. इतर जिल्ह्यांमध्ये मोठमोठ्या जागी सभा घेणं वेगळं आणि मुंबईमध्ये काही काळासाठी आंदोलन करणं यात जमीन आसमानाचा फरक आहे, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तेव्हा आता याचिका दाखल झाल्यामुळे नेमकं आंदोलनाचं काय होणार हा प्रश्न निर्माण झालेलाच आहे. कारण शेवटी न्यायालय आता या संदर्भात विचार करेल आणि वास्तव परिस्थिती काय आहे ती लक्षात घेऊन याबाबतचा निर्णय देऊ शकेल. तेव्हा या सगळ्या आंदोलनावर नक्कीच एक अनिश्चिततेची तलवार जी आहे, टांगती तलवार, ही आता असणार आहे. ते बघूया येत्या काळामध्ये काय होते. पण जर सकारात्मक विचार करण्यात आला तर मात्र काहीतरी यातून तोडगा निघू शकेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.